नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या जमा होणार 991 कोटी रुपये. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली. ज्या पीक विम्याची वाट आपण गेले कित्येक दिवस पाहत आहोत, तो पीक विमा अखेर उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा होणार 991 कोटी. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 801 कोटी रुपये तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात DBTद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाईल. निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा. नुकसान भरपाईचे निकष कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळावी. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयाचा हा हप्ता 13 जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. या हंगामात 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4397 कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3588 कोटी रुपयाच्या भरपाईचे वाटप करण्यात आले होते, तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयाच्या भरपाईचे वाटप झालेले नव्हते. अखेर ते भरपाईचं वाटप उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं जे उर्वरित पीक विम्याची वाट पाहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर उद्या सोमवारपासून 991 कोटी रुपयाचा पीक विमा खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. राजस्थानमधील झुंझुनमध्ये होणार मुख्य कार्यक्रम. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही एकूण 991 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTने जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू येथे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली येणार आहे.
कृषी विभागाकडून देण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटीचा लाभ. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेला पीक विमा रब्बी हंगामातील दावे निकाली. उद्यापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पारदर्शक आणि जलद कारवाई. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना थेट फायदा. पीक हानी भरपाईमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा होणार 991 कोटी रुपये. तरी जे शेतकरी प्रलंबित होते, जे उर्वरित पीक विम्याची वाट पाहत होते, त्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की उद्या दुपारी 12 वाजल्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जे थकीत पीक विमा आहे तो थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.